इन्स्टाग्राम या सोशल मीडिया ॲपच्या माध्यमातून गेल्या 8 दिवसांपूर्वी एका तरुणाशी मैत्री करून त्याला आपला मोबाईल नंबर देऊन कुर्डवाडी येथे भेटावयास बोलाविले. त्यानंतर आपला नवरा व अन्य एकाच्या साथीने काठीने व दगडाने मारहाण करून 25 हजारांना लुटले. ही घटना 7 मार्च रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास परंडा रोड, कुर्डवाडी येथे घडली. याबाबत मयूर बाबासाहेब गवंडी वय 30, राहणार जळगाव नेवूर, तालुका येवला यांनी पोलिसात फिर्याद दाखल करताच काही तासातच पोलिसांनी त्यातील दोघांना अटक केली. यात ती तरुणी कोमल काळे वय 24, अमोल धनंजय खंदाड वय 32 वर्षे, राहणार वैराग, तालुका बार्शी असे अटक केलेल्या दोघांची नावे आहेत. तर अन्य एकाचा शोध पोलीस घेत आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी मयूर गवंडी याची मागील 8 दिवसांपासून इंस्टाग्राम या सोशल ॲपवरून कोमल हिच्याबरोबर ओळख झाली होती. यात तिने मोबाईल नंबर देऊन 7 मार्च रोजी मयूर यास कुर्डवाडी येथे भेटण्यास बोलावले होते. तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवून तो त्याच्या मोटरसायकलवरून कुर्डवाडीत आला होता. त्यानंतर त्याला रात्री 8 वाजता कोमल हिने मी परंडा रोडला थांबली आहे, तू इकडे ये म्हणून सांगत त्याला भेटली. त्यानंतर फिर्यादीला पाण्याच्या टाकीमागील बाजूस मोकळ्या पटांगणात घेऊन गेली. तोपर्यंत तिच्या पाठीमागून आलेल्या 2 आरोपींनी काठीने पायावर व दगडाने पाठीत फिर्यादीस मारले व खिशातील 5,000 रुपयांचा मोबाईल व 20,000 रुपये रोख रक्कम असा 25,000 रुपयांचा ऐवज काढून घेतला व लूटमार केल्यानंतर ते सर्वजण तेथून पळून गेले. 2 तासात दोघांना अटक, एकाचा शोध सुरू. शुक्रवारी 8 तारखेला दुपारी 2 वाजता गुन्हा दाखल करताच तपासाची चक्रे वेगाने फिरवत गुन्ह्यातील 2 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेश चिल्लावार, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी जायपत्रे, सारिका गटकुळ, संतोष मोरे, केशव झोळ, प्रशांत किरवे, दादासाहेब सरडे यांच्या पथकाने तपास केला.